आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरालगत असलेल्या कौडगाव शिवारातील गट नंबर 553 मधील जमिनीबाबत परभणीतील शेख शरू शेख बुडन यांनी पत्रकार परिषद घेऊन सदर जमिनीबाबत अफवा पसरवल्या होत्या. याबाबत आज या जमिनीचे मूळ मालक मार्तंड सुभेदार व मंगेश सुभेदार यांनीही पत्रकार परिषद घेत याबाबतचा खुलासा केला आहे. त्यातून त्यांनी ही जमीन निर्विवाद असून न्यायालयानं आमच्या बाजूनं निकाल दिलेला असल्यानं या जमिनीची आम्ही विक्री केल्याचं सुभेदार यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला मार्तंड सुभेदार, मंगेश सुभेदार यांच्यासह हर्षल सुभेदार, शंतनू सुभेदार आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं क्षेत्रीय अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण आज संपन्न झालंय. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते यांच्या अध्यक्षतेखाली हे प्रशिक्षण संपन्न झाले. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, मनपा आयुक्त अप्पर आयुक्त शुभम क्यातमवार, नायब तहसीलदार अनिता वडोळकर, गणेश चव्हाण, गटविकास अधिकारी जयंत गाडे, दत्ता गिनगिने आदी या प्रशिक्षणाचा उपस्थित होते. तर या प्रशिक्षणातून अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
इयत्ता 10वीच्या वार्षिक परीक्षा सुरू असून परभणी जिल्ह्यातील सकाळ सत्रातील इयत्ता 10वीच्या 93 परीक्षा केंद्रांवर आज बीजगणिताचा पेपर संपन्न झाला. या परीक्षेला एकूण 28,325 विद्यार्थ्यांपैकी 27,724 विद्यार्थी उपस्थिती होते, तर 601 विद्यार्थी अनुपस्थित राहिले. उपस्थितीचं प्रमाण 97.87% इतकं राहिलं. तर विभागीय मंडळाने नेमलेल्या 5 भरारी पथकांनी आज जिल्ह्यातील परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या असता कोणताही गैरप्रकार आढळून आलेला नाही.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
दैठण्याच्या अतुल बुचाले या युवकाच्या निर्घृण खून प्रकरणातील आरोपी प्रभाकर उर्फ सिंगम साहेबराव शिंदे याला जिल्हा व सत्र न्यायाधीश SG बोर्लेपवार यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. दैठणा पोलीस ठाण्यात नितीन बुचाले यांनी तक्रार दाखल केली. त्याद्वारे त्याचा भाऊ अतुल बुचाले याचा खून कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं केला असं नमूद केलं. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला तेव्हा अतुल बुचाले हा आरोपीची बालपणापासूनच्या प्रेयसीला फोन करून तसंच प्रत्यक्ष भेटून त्रास देत असल्याचं त्या प्रेयसीनं तिचा प्रियकर म्हणजेच आरोपी प्रभाकर शिंदे याला सांगितलं. तेव्हा शिंदे यानं बुचाले याला तू त्रास देऊ नकोस असं बजावलं, परंतु बुचाले यांनी त्रास देणं सुरू ठेवल्यामुळं आरोपी शिंदे यानं त्याच्या मित्राच्या साथीनं बुचाले याचा निर्घृण खून केल्याचं समोर आलं. पोलिसांनी या खुनामागील कारण शोधल्याबरोबर साक्षीदार तसंच पुरावे गोळा केले. सुनावणीत 15 साक्षी तपासण्यात आल्या. 3 साक्षीदारांनी मयत अतुल यास संबंधित आरोपीनं दुचाकीवर बसून नेल्याचं सांगितलं. तर घटनास्थळावर शर्टचे 2 बटन फॉरेन्सिक टीमला सापडल्याने व ते शर्टचे बटन आरोपी शिंदे याच्या शर्टचं असल्याचं निष्पन्न झालं. या पुराव्याच्या आधारावर जिल्हा व सत्र न्यायाधीश बोर्लेपवार यांनी आरोपी प्रभाकर शिंदे याला कलम 302 अन्वये जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
आज सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात बार्टीची 2020 ते 2024 पर्यंतची फेलोशिप वितरित न केल्याबद्दल आणि स्पर्धा परीक्षा क्लासेस, समतादूत, स्किल डेव्हलपमेंट व शिष्यवृत्ती आणि फेलोशिप नेट आदी प्रश्नांकडे मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यात आलं आहे. परभणी जिल्हा प्रशासनाच्या मार्फत हे निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित संताई कनिष्ठ महाविद्यालय मांडाखळी इथं शैक्षणिक वर्ष 2008-9 मधील वर्ग 12वीच्या विद्यार्थ्यांनी 10 मार्च रोजी स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के हे उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून रवी देशमुख, अण्णा जगताप, शिवाजी कांबळे, KP Pandhare आदींसह विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नवनिर्वाचित संजय गांधी निराधार समितीच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष तथा प्रथम महापौर प्रताप देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष राजू शिंदे, सदस्या प्रियंका खडके, अनंता गिरी, सुदाम तुपसमुद्रे, शेख नईम, बंडू मेहत्रे, रामभाऊ भवर, भगवान कांबळे आदींचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास शंकर भागवत, सचिन पाचपुंजे, रामेश्वर आवरगण, सुरेश काळे, माऊली मोहिते, ज्ञानेश्वर मोहिते, महबूब पिंजारे आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
Hingoli Mumbai CSMT Hingoli Janshatabdi एक्सप्रेसच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला असून आजपासून सेलू आणि परतूर इथं थांबा देण्यात आला आहे. या गाडीच्या वेळापत्रकात 10 मार्चपासून बदल करण्यात आला असून या गाडीला दोन्ही दिशेला सेलू आणि परतूर रेल्वे स्थानकावर प्रायोगिक तत्वावर थांबा देण्यात आला आहे. हा थांबा 14 मार्चपासून अंमलात येणार आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहर संजय गांधी निराधार योजना समितीची बैठक अध्यक्ष राजू शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यामध्ये शहरी व ग्रामीण 580 निराधारांची प्रकरणं मंजूर करून निकाली काढण्यात आली. यावेळी समितीचे अध्यक्ष राजू शिंदे, प्रियंका खडके, अनंतागिरी, शेख नईम, बंडू मेत्रे, रामभाऊ भवर, भगवान कांबळे, प्रभाकर कदम, गीता सूर्यवंशी, सीमा चोपडे, एकनाथ सखाराम पवार आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani मतदारसंघाची मोतीबिंदू मुक्ततेकडे वाटचाल सुरू झाली आहे. RP hospital व रिसर्च सेंटरमध्ये गेल्या 60 दिवसामध्ये 361 मोतीबिंदू मोफत शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आल्या आहेत. या मोहिमेमुळे नागरिकांना मोफत शस्त्रक्रियांचा लाभ घेता येत असून मोतीबिंदूमुक्त परभणी मतदारसंघाकडे यशस्वी वाटचाल सुरू असल्याचं प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलं आहे. RP hospital व रिसर्च सेंटरमध्ये प्रभाग 12 व 16 मधील नेत्ररुग्णांवर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आल्या. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर राहुल पाटील हे बोलत होते. याप्रसंगी प्रशांत ठाकूर, सुशील कांबळे, अरविंद देशमुख, राजू सोनवणे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha निवडणूक 2024च्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं काल पंचायत समिती सभागृह इथं 98 पाथरी मतदारसंघांतर्गत सर्व क्षेत्रीय अधिकारी यांची बैठक जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत पार पडली. बैठकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सोनपेठ रोडवर असलेल्या औद्योगिक प्रशिक्षण केंद्र पाथरी येथील स्ट्रॉंग रूमची पाहणी करून योग्य त्या सूचना दिल्या. या बैठकीला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जिल्हा परिषदेच्या माजी सभापती मीराताई टेंगसे यांच्या वतीनं दरवर्षी वान नाही तर दान हा उपक्रम राबवण्यात येतो. या उपक्रमांतर्गत रेणापूरच्या प्राथमिक शाळेत सहावीत शिक्षण घेत असलेल्या दुर्गा बाबासाहेब घोळे या गरीब होतकरू हुशार मेहनती मुलीला शैक्षणिक साहित्यासाठी आर्थिक मदत करण्यात आली आहे. गेल्या 10 वर्षापासून हा उपक्रम मीराताई टेंगसे या सातत्यानं राबवत आहेत. याप्रसंगी सोमनाथ डोंगरे, सुमन टेंगसे, शिवकन्या पोळ, श्रीमती घेवारे तसंच मुलीची आई व भाऊ यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Gangakhed तालुक्यातल्या लाभार्थ्याकडून 3000 रुपयाची लाच घेणाऱ्या कृषी पर्यवेक्षक मोहन देशमुख याला विशेष न्यायालयानं पोलीस कोठडीत रवाना केलंय. गंगाखेड तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील एका लाभार्थ्याकडून ट्रॅक्टर आणि रोटाव्हेटरचे फोटो वेबसाईटवर अपलोड करण्यासह अनुदानाची रक्कम बँक खात्यावर टाकण्याकरिता 3000 रुपयाची लाच स्वीकारताना देशमुख या कृषी पर्यवेक्षकाला अटक करण्यात आलं होतं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
पाथरी तालुक्यातल्या रेणापूर शिवारात ट्रॅक्टर ट्रॉलीच्या टायरखाली येऊन ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाल्याची एक दुर्दैवी घटना 13 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजच्या सुमारास घडली. दुपारच्या वेळेला रेणापूर शिवारातील उसाचा ट्रॅक्टर MH 45 F 5255 घेऊन राजू राठोड हे कारखान्याकडे निघाले होते. या दुपारच्या सुमाराला ट्रॅक्टर पुलाच्या कठड्यावर धडकलं, त्यामुळं ते खाली कोसळलं आणि टायरखाली येऊन त्यांचा मृत्यू झाला. राठोड हे कोकाटे हदगाव, जिल्हा जालना जिल्ह्यातील परतूर येथील रहिवासी आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.